नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत आई तुळजाभवानीचा एपिसोड रिव्ह्यू. तर इकडे गावाकडे विश्वकर्मा एका ठिकाणी बसलेले असतात. तेव्हा देवशिल्पी म्हणतो की महाराज, आता काय करायचं? तेव्हा विश्वकर्मा म्हणतो, मलाही काही कळेनासे झाले आहे. देवी माता, तुझ्या दर्शनाची आस लागली आहे, तुझ्या सेवेची संधी हवी आहे. आता तूच मार्गदर्शन कर, तू कुठे आहेस याचा संकेत तूच दे. असं म्हणून तो नमस्कार करतो देवींना. तेव्हा देवशिल्पी म्हणतो की तहान खूप लागली आहे महाराज, ते समोर घर दिसत आहे, तिथे जाऊन थोडंसं पाणी पिऊन येऊ आणि मग बाळ कसा आणि कुठे शोधायचे ते बघता येईल. तेव्हा विश्वकर्मा त्याला होकार देतो. नंतर ते घराजवळ जातात आणि म्हणतात की कोण आहे का इथे? तेव्हा विश्वकर्मा म्हणतो की कोणी दिसत नाही आहे. नंतर ते तिथून निघण्याची वेळी विश्वकर्माला प्रकाश दिसत असतो झोळीमध्ये. तेव्हा देव दोघेही त्या घरांमध्ये प्रवेश करतात आणि त्या झोळीमध्ये दिव्यप्रकाश पाहत असतात आणि तेव्हा तिथे त्यांना एक बाळ दिसते आणि त्यांना देवी मातेचे दर्शन होते. ते म्हणतात की Aai Tuljabhavani, तुमच्या दर्शनाची आम्हाला आस लागली. स्वप्नात दृष्टांत झाला होता, पण दिशा सापडत नव्हती. तुम्हीच ती दिशा सापडून दिली माते. तुमच्या सेवेमुळेच आम्ही इथे आलो, पण तुम्ही अशा या झोळीत. तेव्हा तुळजाभवानी म्हणते की ही झोळी नाही, हे एका आईच्या मायेची खुशी आहे. आम्ही फक्त प्रेमाची भुकेले आहोत आणि या घरातल्या माऊलीनं, या गंगाईनं अतिशय प्रेमानं आमच्यासाठी ही झोळी बनवली. अत्यंत मायेने ती बनवली आहे. तिच्या प्रेमाचं, तिच्या मायेचा आम्हाला स्वीकार करायला त्रास नाही, फक्त परमानंद होतो आहे. तेव्हा विश्वकर्मा म्हणतात की माते, आम्हालाही अत्यंत श्रद्धेने आणि आदरपूर्वक तुमची सेवा करायची संधी पाहिजे. तुमच्याच अनुमतीने तुमच्यासाठीच एक सुरेख हा सुबक पाळणा करण्याची इच्छा आहे. तितक्यात गंगाई येते आणि म्हणते की तुम्ही काय म्हणत आहात? तेवढ्यात देवी लुप्त होते आणि ती गंगाई एका संशयाच्या नजरेने त्या दोघांना पाहू लागते. तेव्हा ती विचारते की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही आत कसे शिरलात? माझ्या बाळाला काही इजा तर करायला आले नाही ना तुम्ही? तेव्हा विश्वकर्मा म्हणतात की अहो माऊली, तुम्ही शांत राहा. हे बघा, आम्ही वाटसरू आहोत, तहान लागली होती म्हणून आम्ही पाण्यासाठी आलो आहोत. बाहेरून खूप हाका मारल्या पण काही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून आम्ही आत आलो. माऊली, एक सांगू का, हे असं बाळाला एकटं टाकून जाऊ नका.
अलीकडे दिवस चांगले नाहीत म्हणून म्हटलं. तेव्हा गंगाई म्हणते की होय, मी तर पाणी आणायला गेले होते, या तुम्ही आता. तेव्हा विश्वकर्मा म्हणतात की या बाळाला झोळीत झोपवल्यापेक्षा तुम्ही एखादा असा चांगला पाळणा बनवून घ्या. तेव्हा गंगाई म्हणते की हा, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, पण तेव्हा विश्वकर्मा म्हणतात की हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, कसं होईल काय होईल याची अजिबात चिंता करू नका. हे माझ्यासोबत जे आलेले आहेत ते चांगले सुतार आहेत, त्यांनी आतापर्यंत लाकडाच्या अप्रतिम कलाकृती केल्या आहेत आणि तुमच्या या सुंदर बाळाला बघून त्याच्यासाठी पाळणा बनवावा असा विचार यांच्या मनात आहे. तेव्हा गंगाई म्हणते की खरंच काय, हे तर माझ्या मनातलं बोललात तुम्ही, अगदी देवासारखेच धावून आलात तुम्ही. तेव्हा देवशिल्पी म्हणतो की तुमच्या बाळाला कसा पाळणा हवा आहे तेवढंच सांगा. तेव्हा गंगाई म्हणते की माझ्या बाळाला कसलाही त्रास होऊ नये आणि तिला गाढ झोप लागावी आणि माया मिळावी असा पाळणा हवा आहे मला. म्हणजे ती पाळण्यात असली ना कामाला तिची कसलीच काळजी वाटायला नको, चारही बाजूनं असं व्यवस्थित वरपर्यंत हवा. तेव्हा तिथे सुंदरबाई येते आणि म्हणते की या गंगाईच्या घरून खरंच बाळ आले असेल काय, आणि असं असलं तर लपून कुठे ठेवणार, खरं तर बघायलाच पाहिजे. तेव्हा ती तिथे त्यांच्या घरामध्ये लपून पाहत असते. तेव्हा त्या बाळाचे वडील बाहेरून येत असताना तो त्यांना पाहत असतो आणि लगेचच तो घरात येतो आणि गंगाईला आवाज देतो आणि म्हणतो की हे कोण आहेत. तेव्हा गंगाई म्हणते की तुम्ही अगदी वेळेत आला आहात, हे आपल्या बाळासाठी अगदी चांगला पाळणा बनवून देणार आहेत, हे सुतार आहेत. त्यांचे तेवढ्यात न तिचा पती म्हणतो की हे बनवून देणार आहेत का? तेव्हा ती म्हणते हेच तर मी त्यांना सांगत होते. तेव्हा तो म्हणतो की हे बघा, आम्हाला काही पाळणा वगैरे नको, तुम्ही निघा आता, असे म्हणून ते दोघांनाही बाहेर काढतो. नंतर हा देवशिल्पी विश्वकर्मांना म्हणतो की काय हा शीघ्रकोपी माणूस आहे, त्याने सरळ आपल्याला हाकलून दिलं. पण महाराज आता काय करायचं, देवीचा ठाव ठिकाण आता लागला आहे, पण आता आपण पाळणा कसा तयार करायचा? तेव्हा विश्वकर्मा म्हणतो की आता देवीच आपल्याला मार्ग दाखवेल, असे म्हणून ते दोघेही निघून जातात. तेव्हा तिथे सुंदरबाई लपून ऐकत असते, बघत असते आणि नंतर म्हणते की काहीतरी घोटाळा नक्कीच आहे, ही नवरा बायको हे सगळ्यांपासून लपवता आहेत, हेच नक्की आता हे शोधल्याबगर माझ्या घशाखाली घास उतरायचा नाही. आणि इकडे गंगाई तिच्या नवऱ्याला म्हणते की का हो, तुम्ही कधी कधी असं अंगात भूत संचारल्यासारखं का करता?
चांगलं पाळणं बनवून देणार होते ते, का अडवलं तुम्ही त्यांना? तेव्हा तिचा पती म्हणतो की तुला कधी कोणाशी काय बोलावं हे तुला भान राहत नाही का गं? कोण कुठली परकी माणसं, एकतर त्यांना घरात घेतलं आणि वर पाळणं बनवून घ्यायचं असं म्हणते. आणि जरा बाहेरल्या आणि आतल्या अंगणात लक्ष ठेवत जा. इकडे सुंदरबाई आली होती आणि डोकावून बघत होती आणि तिची कावळ्याची नजर आहे. तेव्हा ती म्हणते की बघितलं तर बघू द्या, हे चोरी आहे का? तेव्हा तिचा पती म्हणतो की होय, ही चोरीच आहे. अगं तिला कळलं तर सगळ्या गावांमध्ये ती बोभाटा करत बसेल. तेव्हा ती म्हणते की करू द्या तिला बोभाटा, बाळाची काळजी तुम्ही करू नका. त्याचं घरात येणं हे आपल्यासाठी शुभ आहे, हे ध्यानात आलं आहे माझ्या. तेव्हा तो म्हणतो की गंगाई तू बस, हे मला बाळाची नाही तर तुझी काळजी मला वाटते, कारण तुझं हे बाळ हे सगळ्या गावाला सांगशील, पण त्याचे खरे मायबाप जर दारात उभे राहिले आणि जर त्याला नेऊन गेले तर काय होईल याचा विचार केला आहेस का तू? नाही ना? आणि हे लोक तुझं जगणं नकोशी करतील की पदरात पूर नाही म्हणून. तू जे भोगला आहेस ते तुझ्याच बरोबर मला बी माहीत आहे. आयुष्याची जोडीदारी आहेस तू माझी. तिकडे देवशिल्पी विश्वकर्माला म्हणतो की अख्खं गाव आपण शोधलं, देवीचा पत्ताही सापडला, पण तिचं दर्शन नाही घेतलं, पण आपलं काही काम पूर्ण झालं नाही. त्या विश्वकर्मा म्हणतो की मनात असलेलं कार्य हे पूर्ण करायचं, देवीचा पाळणा हा तयार व्हायलाच हवा. तेव्हा देवशिल्पी म्हणतो की आपण करू, पण तो बाळापर्यंत पोचवायचा कसा? ते आपल्याला काही घरात येऊ देत नाही, मग या पाळण्याचा उपयोग काय? तेव्हा विश्वकर्मा म्हणतो की देवीचं कार्य करत असताना त्याचा उपयोग काय असा विचार मनातसुद्धा आणायचा नाही. देवाच्या नावानं केलेले कुठलेही कर्म हे देवापर्यंतच पोचतं. ज्यावेळी आपण मोठं कर्म करत असतो त्यावेळी अवघी सृष्टी आपल्याला मदत करत असते. आताही सृष्टी आपण आव्हान करूया, हे सृष्टी माते, आमची Aai Tuljabhavani हिला नव्या पाळण्यात विसावा मिळावा यासाठी आम्ही पाळणा तयार करण्याचे योजले आहेत. Aai Tuljabhavani ही अवघ्या सृष्टीची जगतजननी आहे. तिच्यासाठी या चराचरातल्या प्रत्येकाचं सहवास मिळावा अशी माझी इच्छा आहे. जर तुम्हाला प्रत्येकाला काही योगदान करायचे असल्यास हीच योग्य वेळ आहे. तेव्हा झाडं आपापल्या परीने फुलना फुलाची पाकळीने लाकडं देत असताना तेव्हा देवशिल्पी म्हणतो की महाराज, हा निसर्गसुद्धा या अद्भुत सोहळ्यामध्ये सामील झाला आणि पाळणा करण्यासाठी निसर्गाने आपल्याला लाकडं दिले आहेत. तेव्हा विश्वकर्मा म्हणतो की देवीची लीला अपरंपार आहे. तेव्हा देवशिल्पी नमस्कार करतो आणि इकडे गंगाई तिच्या बाळाला घेऊन जात असते. तितक्यात सुंदरबाई येते आणि म्हणते, अगं गंगाई, तू इतकी लपून छपून कुठे चालली आहेस? तेव्हा गंगाई म्हणते की लपून छपून नाही, घराकडे चालली आहे. तेव्हा सुंदरबाई म्हणते की असं घाईघाई ना काही काम म्हणून ठेवलं आहे का? कोणी वाट पाहत आहे का? काय झालं गंगाई? स्पष्टच विचारते, तुझ्याच घरी बाळ आहे असं म्हणतात, खरं आहे का ते? तेव्हा ती म्हणते की नाही, तुम्ही चुकीचं ऐकलं आहेत, जाऊ द्या आता मला घराकडे, अशी म्हणून ती निघून जाते. इकडे विश्वकर्मा आणि देवशिल्पीच्या समोर तो पाळणा पूर्णपणे तयार होतो आणि तो म्हणतो, हे काय सुंदर पाळणा तयार केला आहेत आपण. तेव्हा विश्वकर्मा म्हणतो की आपण हा पाळणा तयार केलेला नाही, देवीने तिच्यासाठी हा पाळणा स्वतःच तयार करून घेतलेला आहे. ज्या सृष्टीचे निर्माती त्याच सृष्टीने तिच्यासाठी ही निर्मिती केली आहे. तेव्हा देवशिल्पी म्हणतो की खरं आहे तुमचं महाराज, पाळणा तर तयार झाला आहे, हा पाळणा देवीचरणी अर्पण कसा करायचा हा प्रश्न अजूनही सुटलेला नाही महाराज. तेव्हा विश्वकर्मा म्हणतात की जर इच्छा असेल तर मार्ग दिसतोच आणि एक मार्ग दिसतो आहे मला. इकडे मनोरमा आणि शुंभा बसलेले असतात आणि तेव्हा मनोरमा म्हणते की अहो, हा जो सगळा खेळ मांडला आहे, अजून हा खेळ किती वेळ चालणार आहे आणि याचा होईल तरी काय? तेव्हा शुंभा म्हणते की जर हे मला माहीत असलं असतं तर आम्ही इथं निराश होऊन बसलो असतो का? इथे महादेवांच्या मनात काय चाललं आहे ते कळत नाही. तिकडे आमचे पती महिषासूर त्यांच्या मनातून ती तुळजा काही जात नाही. तेव्हा मनोरमा म्हणते की ही वेळ फक्त तुळजामुळेच आली आहे आपल्यावर, आपल्या या अवस्थेला तीच जबाबदार आहे. तेव्हा शुंभा म्हणते की असुर नरेश महिषासूर यांच्या सांगण्यावरून आम्ही हे रूप घेतलं आहे खरं, पण त्यांच्या नजरेतून त्या तुळजेचं रूप काही जात नाही, तिचा नायनाट व्हावा म्हणून आपण किती आटापिटा केला आहे, पण त्यांचे काही परिणाम होताना दिसत नाही. नेमकं कसं काय करायला हवं जेणेकरून तिचं नाव कायमचं नष्ट होईल. तितक्यात महादेव येतात आणि ते सर्व पाहत असतात आणि त्या दोघींचं लक्ष महादेवांकडे जातं. तितक्यात ती शुंभा तिचं रूप बदलते आणि महादेवांकडे बघते. मग महादेव इकडे येतात. तेव्हा महादेव त्यांना म्हणतात की असा कोणता प्रश्न तुम्हाला कळेनासे झाला आहे? तेव्हा शुंभा देवीच्या रूपात म्हणते की तसं काही नाही. तेव्हा महादेव म्हणतात की तुमच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसत आहे, जाऊ द्या, चला तुमच्या बुद्धीला थोडी चालना देऊया, सारीपाट खेळूया, जेणेकरून तुमचं मन शांत होईल. तेव्हा ती शुंभा मनोरमेला म्हणते हळूच की हे काय काढलंस मध्ये, यांनी कशाला खेळायचं हे सारीपाट, मला नाही येत हा खेळ. तेव्हा मनोरमा म्हणते की तुम्हाला सारीपाट खेळता येत नाही, पण मला तर येतो, तुम्ही खेळा, मी तुम्हाला सांगते.
तेव्हा महादेव म्हणतात की काय चाललं तुमच्या दोघींचं, आम्हाला कसं हरवायचं याची योजना करत आहेत का? तेव्हा देवी म्हणते की असं काही नाही आणि असे म्हणून ते खेळायला बसतात. तेव्हा महादेव म्हणतात की तसं तुम्हाला सारीपाटाचा डाव खेळायला आवडतो. मग ती खेळायला सुरुवात करते, पण तिला खेळताच येत नाही, कारण ती देवी नसून शुंभा असते. महादेव म्हणतात की आज तुमचा उत्साह कुठं गेला, द्या इकडे, असे म्हणून महादेव घेतात आणि सारीपाटाच्या खेळाला ते सुरुवात करतात. नंतर ते तिला समजून सांगतात, पण तेवढ्यात ती खेळ सोडून निघून जाते. तेव्हा महादेव म्हणतात की तू तुळजाभवानी रूप घेऊन साक्षात आम्हाला फसवण्याचे केविलपणा प्रयत्न असतो, पण याची फजिती होणारच. याचं कारस्थान उघड होताना पाहायला देवी तुम्ही इथं हव्या होत्या. तुम्हाला भेटण्याची, तुमच्याशी बोलण्याची खूप इच्छा होत आहे. लवकरच आपली भेट घडू दे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.